सोलापुरातील तेराशे वाहन चालकांना काढले अटक वॉरंट. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी दंड न भरल्याने तेराशे वाहन चालकांना सोलापूरच्या वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांनी अटक वॉरंट काढले आहेत. तेराशे वाहन चालकांपैकी काही वाहन चालकांनी दंड भरून अटक वॉरंट कॅन्सल केले आहेत. तसेच आठ हजार वाहन चालकांना दंड भरण्यासाठी समन्स काढले आहेत. या संदर्भात सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर काय म्हणतात पाहूया.
प्रमाणात वाहतूक अ, जे नियम जे मोडलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई सुरू आहे. कशा पद्धतीची कारवाई आहे? काही लोकांवर अटक वॉरंट देखील काढलेलं आहे. काय नक्की माहिती आहे?
दैनंदिन वाहतूक नियमन करत असताना जे लोक वाहतूक नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यावरती आपण दंडाची आकारणी करतो. जे लोक दंड भरत नाही असे आपण त्यांना खटले कोर्टामध्ये दाखल केले जातात. येत्या दहा मे रोजी लोक अदालतचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्ताने ज्या लोकांनी पैसे भरले नाही अशा जवळपास आठ हजार लोकांना आता आपण समन्स काढलेले आहेत. मागची जी लोक अदालत झाली त्या लोक अदालतमध्ये ज्या लोकांनी समन्स घेऊन कोर्टामध्ये हजर झाले नाही अशा जवळपास तेराशे लोकांना आपण आता अटक वॉरंट काढलेले आहेत. पैकी मागच्या दोन दिवसामध्ये जवळपास दोनशे पंच्याहत्तर लोकांनी आपली दंडाची रक्कम भरून कायदेशीर कारवाईपासून ते प्र म्हणजे प्रवृत्त झालेले आहेत. तरी सर्व ज्यांच्याकडे दंड आहे त्यांना असं आवाहन करण्यात येते की आपल्याकडे जो वाहतूक नियमाचा दंड आहे तो सगळ्यांनी ताबडतोब भरावा आणि होणाऱ्या कायदेशीर कारवाईपासून आपल्याला स्वतःला वाचवावं. Thank you.
Ravindra Vastra Niketan Salgare घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.